हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे खूप पौष्टिक अशी आणि सगळ्यांना आवडेल, सगळे आवडीने खातील अशी हिरव्या मुगाची भाजी. तर ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि झटपट होती. तर चला मग आपण मुगाची भाजी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता ह्या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल घालून झा झाल्यानंतर तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम होतं आहे तो जर आप हे मूग किती घेतलेत ते आपण बघूया आणि कसे भिजवलेत ते पाहूया. तर एक वाटी मूग मी रात्रभर भिजवून ठेवले होते आणि सकाळी त्यांना स्वच्छ धुवून त्यांचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कुठल्या कुठल्या मुगांना मोड पण आलेले आहेत. तर आता आपलं हे तेल पण गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची. राईला आपण चांगली फुटून द्यायची आहे. राई चांगली फुटली की ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं पण छान चटकून गेलं आहे. आता इथे मी जिरं घातल्यानंतर कांदा घातला. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा घालताना कॅमेरा बंद झाला होता म्हणून कांदा घालताना मी दाखवू शकले नाही. तर कांदा इथे चांगला बदामी झाला की याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टमाटा घालायचा आहे. तर टमाटा घातल्यानंतर टमाटा पण आपण छान परतून घ्यायचा आहे. एखाद मिनटं परतल्यानंतर आपण कढईवर झाकण ठेवायचं आहे. तर कढईवर मी एक पाच मिनटं झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला टमाटा खूप चांगल्या रीतीने शिजलेला आहे. चमच्याने दाबला तर तो पटकन मॅश होतो आहे. तर आता कांदा आणि टमाटा आपला छान परतून झाला. आता आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला लाल मिरची घालायची. ही जास्त तिखट मिरची नाही आहे. एक चमचा धणजिरं घालायचं आहे. धणजिरं घालून झालं की अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आता पाव चमचा याच्यामध्ये आपण हळद घातलेली. सगळे मसाले घालून झाले की आपण मसाले कांदा आणि टमाट्याबरोबर मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स झाले की थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने मसाले आपले जळत नाही म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तेल सुटत तोसर आपण हे मसाले परतून घ्यायचे. तर आता मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता हे जे मूग मी भिजवून ठेवलेत ते आपण ह्या मसाल्यामध्ये घालायचे. तर मूग सगळे मसाल्यामध्ये घालून झाल्यानंतर मूग पण आपण मसाल्यांबरोबर छान मिक्स करून घ्यायचे आणि मूग आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचे. परतल्याने मुगाला छान चव येते.
तर मूग पण आता आपले छान परतून झालेले आहे. मूग परतल्यानंतर मुगामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालताना पण कॅमेरा बंद झाला होता तर तुम्हाला मी दाखवू शकले नाही, पण ह्या मुगामध्ये मी हा एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तर आता पाणी घातल्यानंतर मुगावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं मूग छान शिजवून घेणार आहे. दहा मिनटामध्ये आपण झाकण काढून बघितलं तर मुगाला छान उकळी फुटलेली आहे. आता ह्या मुगांना आपण एक वेळा परत मिक्स करून घेऊया. मूग सारखे असे वरखाली करत गेलो तर ते छान सगळे मूग छान शिजतात आणि एकही मूग असा कच्चा राहत नाही. परत आता आपण झाकण ठेवूया आणि परत एक दहा मिनटं छान शिजवून घेऊया. तर ही मुगाची भाजी पंधरा ते वीस मिनटामध्ये तर मस्तपैकी शिजून जाते. तर आणखीन दहा मिनटानंतर मी झाकण काढलं, तुम्ही पाहू शकता की भाजी आपली छान शिजलेली आहे. भाजीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे. तर आता भाजी आपली व्यवस्थित शिजली. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आणि तुम्ही पाहू शकता मूग मी हातावर घेतलं आणि असं प्रेस केलं तर मूग व्यवस्थित छान असं शिजलेलं आहे. मूग एकदम व्यवस्थित मॅश होत आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे. आता ह्या मुगाच्या भाजीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही मुगाची भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा मग अशीच खाल्ली तरी पण ही भाजी खूपच छान लागते. मुलं तर ही भाजी डिशमध्ये घेऊन अशी कोरीच खातात. मुगामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे ही भाजी खूप पौष्टिक होते. लहान मुलांना तर खूपच चांगली. तर तुम्हाला माझी ही हिरव्या मुगाची भाजी किंवा उसळ कशी वाटली, रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत thank you.